जालन्यात गायीची कत्तल करून सोशल मीडियावर व्हिडिओ टाकल्याचं प्रकरण. जालन्यात गायीची कत्तल करून सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड करणाऱ्या कसायासह दोन साथीदारांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. काही दिवसांपूर्वी आरोपी असलम मेहमूद कुरेशी यांनी गायीची कत्तल करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकलेला होता. त्यामुळे समस्त हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या. कसायाविरोधात हिंदू संघटनांनी आक्रमक भूमिका घेत पोलीस स्टेशनमध्ये आंदोलन केले आणि निवेदनही दिलं. त्यानंतर प्रशासनाने कसायाचा कुंटणखाना उद्ध्वस्त केला, मात्र आरोपी फरार होता. दरम्यान, सदर बाजार पोलिसांनी आरोपी असलम मेहमूद कुरेशी याच्यासह दोन साथीदारांच्या मुसक्या आवळून त्याला अटक केली आहे.
हा, जालनामध्ये एक सप्टेंबरला एक गोवंश हत्याची व्हिडिओ व्हायरल झाली होती, ज्याच्या भरपूर नागरिकांमध्ये त्याच्याबद्दल रोष उत्पन्न झाला होता. त्याची त्याच दिवशी पोलिसांनी स्वतःहून त्याच्यावर ॲक्शन घेतला होता आणि स्वतःहून पोलीस फिर्यादी होऊन एफ आय आर त्याच दिवशी दाखल करण्यात आली होती. नंतर त्याच्यामध्ये नवीन बी एन एसची एकशे अकरा कलम पण ॲड करण्यात आली त्या केसला स्ट्रॉंग करण्याबद्दल, आणि कारण तो एक ऑर्गनाइज्ड गँग होता त्यामुळे करण्यात आली. त्याचा मुख्य आरोपी सगळे पसार होते आणि त्याला शोधण्यासाठी चार पाच दिवसापासून पोलिसांची सतत प्रयत्न सुरू होता. त्यामध्ये police team Parbhani, Pathri, Manwat, Khultabad, Sillod, even हैदराबादला पण एक टीम आणि जालना जिल्ह्यामध्ये पण रांजणी, तुमचं घनसावंगी, वरती हसनाबाद हा सर्व परिसरमध्ये भरपूर शोध घेतला. त्यामध्ये काल आम्हाला पहिला ब्रेक थ्रू भेटला, एक आरोपी सोफियान कुरेशी अटक करण्यामध्ये पोलिसाला सक्सेस भेटली आणि त्या लिंकला पुढे घेऊन त्यामध्ये मुख्य आरोपी असलम कुरेशीला काल रात्री उशिरा ज्यावेळी विसर्जन सगळा सुरू होता पोलिसला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झालेली आहे. आम्हाला अशी एक गोपनीय माहिती भेटली होती, एक महिलाकडे तो येणार आहे आणि त्या लिंकला फॉलो करत त्याला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झाली आणि तीन आरोपीला आज अटक करून त्यामध्ये असलम कुरेशी व्हिडिओमध्ये दिसणारा, त्यासोबत सोफियान कुरेशी, तसंच हे आरोपीला मदत करणारा एक रांजणीचा यासीन कुरेशी असे तीन आरोपीला आतापर्यंत पोलिसांनी अटक केला आहे. आज सकाळी त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केल्यानंतर माननीय न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कस्टडी त्यांना दिलेली आहे.